आट्यापाट्याचा हा खेळ आहे, चालू झालेला आहे. आता एकमेकीला लावायचं तुमचा.
shiv trekkers, गोष्ट एका प्रवासाची.
नमस्कार, शिव ट्रेकर्समध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण माणगाव माणगावातील कोस्ते बुद्रुक ह्या गावामध्ये, बरोबर ना, कोस्ते बुद्रुक ह्या गावामध्ये पोहोचलेलो आहेत. रस्त्याने चाललो होतो, ह्या ठिकाणी होळी होळी खेळताना लोकांना पाहिलं आणि परत मी गाडी वळवल्या, रिटर्न आलो. तर ह्या ठिकाणची आगळी वेगळी अशी होळी ह्या ठिकाणी आपण पाहिला, त्या लोकांबरोबर आलेलो आहे. या ठिकाणी लग्न झाल्यानंतर ओके या ठिकाणी होळी मोठ्या प्रमाणात खेळली जाते. खरं तर आपल्या वरच्या भागात सुद्धा, महाराष्ट्र म्हणजे जुन्नरच्या भागात सुद्धा प्रत्येकाच्या प्रत्येकाच्या घरी जाऊन त्याला घरातून वडून आणून त्याला कलर लावला जायचा. आता ही पद्धत हळूहळू लोप पावत चाललेली आहे, पण कोकणामध्ये ही पद्धत अजूनही त्याच उत्साहानं त्याच आनंदानं ह्या ठिकाणी खेळली जाते. कंपनी जायचे मला. चालतं, चला. हो चला चला.
नमस्कार मंडळी, कोस्ते बुद्रुक, तालुका माणगाव, जिल्हा रायगड येथे आज धुळीवंदन हे आमचा परंपरागत दीडशे वर्षापासून ही परंपरा आमची चालू आहे. रात्री आम्ही असं एक होळीसाठी एक वृक्ष झाड असतो आंब्याचा एक, त्याचे एक आम्ही हे होम रचला जातो.
हम्म
त्याच्यासाठी पूर्ण संपूर्ण कोस्ते बुद्रुक गावातील संपूर्ण आमचे व माणसं सगळे येतात आणि ते गावकरी संपूर्ण येऊन सर्व ह्या कार्यक्रमासाठी मुंबईकर देखील तसेच सुरतकर मंडळी सगळे उपस्थित असतात. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी हा धुळीवंदनाचा संपूर्ण गावात जो कोणी असा झोपलेला वगैरे असेल त्याच्या पा- सर्वांना अगदी घरातून बाहेर काढून त्याला होलीवर नेती नेला जातो. जसं ज्याचं नवीन लग्न झालेलं असतो त्याला देखील खांद्यावरती घेऊन संपूर्ण होलीला पाच प्रदक्षिणा घालून त्याच्या हातात नारळ देऊन त्याच्या सर्वांना मग गावकरीसाठी प्रसादी केली जाते.
हां हां हां
तर हा आम्ही जवळजवळ परंपरा ही दीडशे वर्षापासून जपत आलेलो आहोत.
हां आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन त्याला उचलून आणून असं पण बोला काहीतरी कलर लावतो.
आणि प्रत्येकाच्या घरी जाऊन जो कोण उपस्थित नसेल त्याला घरून अगदी वडून आणून त्याला र- हे जो नैसर्गिक रंग आहेत ते आम्ही लावून हे आनंद उत्सव एक प्रकारचा साजरा केला जातो कोस्ते बुद्रुक आमच्या गावामध्ये.
हां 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 हो हां. आता पुढे ह्या काळात पुढे ह्या पद्धत अशा बंद.
आणि ही परंपरा जवळजवळ लोप पावत चाललेली आहे, पण तरी पण ह्या कोकणात ही आमची परंपरा अगदी अविरत चालू राहील आणि त्याच्यासाठी आम्ही ही तरुण मंडळी अगदी हिराहिरीने पुढाकार घेतो.
हां हां
का तर आपली ही परंपरा आहे ती अविरतपणे चालूच राहिली पाहिजे आणि याच्यातून जो आनंद आहे तो अगदी द्विगुणित होतो. हे आम्ही आणि पुढे पण आमच्या जे मागची जी पिढी आहे तिला पण ह्या सणाचं खूप महत्त्व समजून देतो की याच्यातून जो आनंद प्राप्त होतो तो अगदी ह्या स्वर्गीय लोकीला पण आनंद नसतो. हा अशा आमच्या आ- आ- आदर्श गाव कोस्ते बुद्रुकमध्ये आम्ही सतत दरवर्षी प्रत्येक सणाला लुटत असतो.
उचला उचला उचला. बरोबर. हा. हो उचला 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 त्याला.
इकडे आहे का?
हा यावर्षी नवरदेव आहे, पंचवीस डिसेंबर हा जो उचलून घेतलेला आहे तो ह्या पंचवीस डिसेंबरला त्याचं लग्न झालं आहे.
बर. हा.
आणि जो नवीन नवरा होतो, लग्न होतो, त्याला आम्ही अशा प्रकारे उचलून होलीवर घेऊन जातो आणि पाच फेऱ्या पूर्ण करून त्याच्या हस्ते देवीला नारळ दिला जातो.
बर
आणि त्याच्याबरोबर सर्व ग्रामस्थ आहे ते सुद्धा पाच दिवस कंटिन्यू होळीवर बसलेले असतात. आणि हल्ली काय शिकारीचा प्रकार बंद झाल्यामुळं शिकारी बंद केलेली आहे.
बर बर. हा.
जे मौज म्हणजे हौशेचे कार्यक्रम असतील ते आम्ही पाच दिवस साजरे करतो.
बरोबर
एक आटेपाटे हा खेळ आहे, तो सुद्धा आम्ही रात्रीचा खेळ असतो.
बरोबर. रात्रीचा आट्यापाट्या म्हणजे काय नेमके काय असतं?
हा रात्रीचा आटेपाटे म्हणजे जेवढे दहा पंधरा जेवढे गडी असतील ते आम्ही लाईन आखतो आणि एक प्रकारचा तो हे डाव आहे तो रात्री साजरा करतो आम्ही.
बर, शिमग्याच्या दिवशी पाच दिवस.
हा नाही, पाच दिवस हा रात्रीचा फक्त होलीवर.
पुढच्या वर्षी मला नक्की बोल. चला, ह्या ठिकाणी होळी केलेली होती. हा
आमच्या कोसमाई कोस्ते बुद्रुक गावाची अशी एक परंपरा आहे की ज्याचं नवीन लग्न होतो या वर्षी, त्या वर्षी त्याला आमच्या होलीसोबत पाच फेऱ्या माराव्या लागतात आणि त्याच्याकडून पॉस घेतला जातो आणि त्या त्या पॉसामध्ये प्रसादी आणून सर्वजण खातात.
हा हा हा. बर बर. पाच हजार फाईन. बर बर, ठीक ठीक ठीक. त्याच्या मागे पळा सगळेजण असे.
ए भगवानची पण घ्यायची आहे. हा आमचा वेटिंगला आहे.
हा हा हा, पळत पळत जरा व्हिडिओ मध्ये मजा येई ना.
नवरा आहे आमच्या, पुढच्या वर्षी त्याला फिरवणार आहोत. अजून बुकिंग झालेली नाही.
इकडे पाया पडा, पाया पडा. अजून एखादा नारळ असेल ना, पाया पडून घ्या, पाया पडून घ्या. हा नवरदेव आहे ह्या वर्षीचा.
जागरण करण्यासाठी
पाच दिवस कंटिन्यू जागरण करतो.
अख्खा गाव इथं झोपलेलं असतं.
हे आमच्या गावचे गोपी आहेत. हे आमच्या इथे पाच दिवस सतत इथे राहणार आणि पुऱ्या गावामध्ये एक एक घरपट्टीत एक एक माणूस इथे रात्री झोपायला असणार.
हो, चालेल चालेल.
क्रिकेटचा आहे तो जरा.
इकडे
देवाच्या पाय
दिव्य पाय पाया
थांबा. तुला एक मंगेला समजत नाही.
चा
ए अंकू, ए इकडे हे ना बाईट दे बाईट. ए अंकू, ए बाय ना बाईट दे ना.
ठीक आहे. तुम्ही यांच्या
व्हिडिओ व्हिडिओ करायचे. चला चला.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला आलेल्या आहेत. वा,
पूर्ण असे राहा.
खेळा खेळा तुम्ही. पाणी टाका कोणीतरी, पाणी
पांड्याला पलटी टाक त्यावर पलटी. बस बस या नको, बस पान नको टाकू.
लाव लाव लावा, एकमेकीला लावा जर.
हे कोण बोलाल काय? दोन मिनिटं फक्त बोलायचं आपल्या होळीबद्दल.
नमस्कार, आम्ही कोसेगावचे रहिवासी.
हा हा
दरवर्षीप्रमाणे आम्ही यंदाही होळी साजरी करत आहोत. वर्षानुवर्ष आपण बघत चाललोय की ही परंपरा कायमस्वरूपी अशी निघत चाललेली आहे, पण आम्ही सगळेजण मिळून इथे महिला वर्ग आहे, जेंट्स लोक आहेत, लेडीज, लहान मुलं, सगळे मिळून आम्ही होळी पारंपरिक पारंपरिकरित्या दरवर्षीप्रमाणे एकत्र येऊन साजरी करतो आणि खूप धमाल करतो, खूप मजा असते. ही गावा ही ही मजा फक्त गावामध्येच केली जाते, मुंबईमध्ये शहरामध्ये ही मजा कुठे मिळत नाही. मी तर दोन वर्षानंतर होळीसाठी फक्त गावी येते, पण ही अशी मजा कुठेच केली जात नाही आणि ही परंपरा आम्ही वर्षानुवर्ष पुढे अशीच चालत ठेवू.
अरे वा.
आणि आमच्या सगळ्या कोसमाई मित्र मंडळाच्या वतीने तुम्ही इथे आला त्याबद्दल thank you, धन्यवाद.
रात्री तुमच्या इकडे एक मिनिट एक मिनिट, तुमच्या इकडे काय रात्रीचे काय खेळ चालतात
आणि रात्री आमच्याकडे याप्रमाणे आटापाट्या किंवा लपाछुपी आणि गाणी बोलून आम्ही नाचतो आणि खूप मजा करतो.
आता? काय का
आटापाट्या मुलं विरुद्ध मुली खेळतात, कधी कधी मुली खेळतात.
आता काही गाणी म्हणता येईल का तुम्हाला कोणाला? हा एखादा कडवं नाही येईल आवाज. ठीक आहे ठीक आहे. हा ना घेतो ना. ओके, आट्यापाट्याचा हा खेळ आहे चालू झालेला आहे. आता बघूया हा आट्यापाट्या कसा खेळतात ते.
चला.
Bye bye, thank you.
Okay, भेटू पुढच्या वर्षी, लवकर बोलवा.
आमच्या सर्व कोकण मित्रमंडळाकडून पुन्हा एकदा तुमचे शतशः आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला जाहीर करतो.
धन्यवाद. चला, ह्या वर्षीची धमाल होळी आपली खेळून झालेली आहे आणि आपण खरं तर कोकणात फिरायला आलतो शिमग्यासाठी, पण जाता जाता आपल्याला माणगावच्या खाली कोस्ते बुद्रुकमध्ये एक चांगला व्हिडिओ, चांगला सण साजरा करताना आपल्याला पाहायला भेटला. आणि आता आपण ह्या ग्रामस्थांचा, ह्या मित्रांचा निरोप घेऊया आणि जाऊया पुढच्या प्रवासाला. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.